उकडीचे मोदक आणि कोकण यांचा जवळचा संबंध आहे. उधाण आलेला समुद्र आणि समुद्रावरची गंमत जम्मत करत असताना ताव मारतो तो मच्छीवरती आणि इथं तुम्ही नंतर खाता ते उकडीचे मोदक. तर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे कल्पवृक्ष पाळंदे हर्णे या रिसॉर्टविषयी आणि त्या रिसॉर्टपासून दोन मिनिटाच्या अंतरावरती हा आपणाला बीच दिसतो, जो स्वच्छ आहे आणि इथं तुम्ही मौजमजा करू शकता. तर कल्पवृक्ष स्टे होमची याला वाडी म्हणतात कोकणामध्ये. ही वाडी इथल्या इतर स्टे होमपेक्षा मोठी आहे. इथं येण्यापूर्वी तुम्हाला बुकिंग करणं आवश्यक आहे आणि तुमची गाडी पार्किंग करण्यासाठी सुद्धा एरिया इथं मोठा आहे. जे गेट मी आता उघडून आत आले तिथून समोरच समुद्र आहे, तेव्हा तुम्ही कधीही समुद्रावरती ये जा करू शकता. गार्डन या वाडीची खूप सुंदर आहे, स्वच्छ असा हा एरिया आहे जिथं तुम्ही तुम्हाला हवं तिथं तुमच्या जेवणाचं नाश्त्याचं टेबल लावून घेऊ शकता. तुम्हाला हवी असणारी ऑर्डर तुम्ही इथं देऊ शकता. तुमच्या समोरच हे अन्नपदार्थ तुम्हाला करून दिले जातात. स्वच्छ आणि अगदी चविष्ट असणारे अन्नपदार्थ तुम्हाला इथं खायला मिळतात. मांसाहारी, शाकाहारी दोन्ही प्रकारचे इथं जेवण तुम्हाला उपलब्ध आहे. इथं समोर दिसणारे टेबल खुर्च्या लागलेले आहे, तिथं ह्यांचं किचन आहे, किचन एरिया आहे आणि तिथून तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि ती ऑर्डर आपणाला आपण जिथं टेबल लावलेलं आहे तिथं ते आणून देतात. इथं आम्ही दोन दिवस दोन रात्र स्टे केलेला होता आणि नऊ रूम आहेत साधारण या ठिकाणी. पण वाडी ही खूप सुंदर आहे, मोठी आहे. नाना विविध इथं झाडं आपणाला पाहायला मिळतात, जी की फळांची आहेत, फुलांची आहेत. आणि इथं खास अशा दोन वैशिष्ट्यपूर्ण विहिरी आहेत ज्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्णपणे पॅकबंद आहेत, पण विहिरीचं पाणी हे लोक इथं वापरतात आणि चोवीस तास पाण्याची सोय आहे. वायफाय आपणाला इथं उपलब्ध आहे, कारण इथं आपल्या मोबाईलची रेंज असते नसते, त्यामुळं सुविधा सर्व तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातात. तुम्ही तुमच्यासाठी रिलॅक्स होण्यासाठी इथं सर्व पद्धतीची काळजीसुद्धा घेतली जाते. पैसा वसूल असा हा स्टे होम आहे, जिथं झोपाळे आहेत, जिथं तुम्ही बसून गाणी गप्पा गोष्टी करू शकता असे एरिया आहेत आणि तिथं तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे इथं वागता येतं. तुम्ही लाऊड म्युझिक इथं लावू शकता आणि इथं समुद्राचा एन्जॉय तुम्ही करू शकता. अगदी हाकेच्या अंतरावरती समुद्र आहे, जिथं तुम्ही सनराईज सनसेट हा एन्जॉय करू शकता. कधीही समुद्राकडे ये जा करू शकता आणि स्वच्छ सुंदर अशा रूम इथं उपलब्ध आहेत.
शिवाय इथं तुम्ही भटकंती करू शकता वाडीमध्ये, जिथे तुम्हाला जर बाहेर जायचंच नाही आहे, रिलॅक्स व्हायचं आहे, तर दोन्ही पद्धतीनं सुद्धा तुम्ही इथं एन्जॉय करू शकता. ही गोल सुरक्षित असणारी विहीर आहे आणि दुसरी चौकोनी अशी विहीर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि नऊ रूम इथं आहेत कल्पवृक्ष पाळंदे हर्णे. पाळंदे हे गाव आहे, पाळंदे हर्णेच्याच अगदी लगतचा हा बीच आहे, पण खूप सुंदर स्वच्छ असा बीच आहे. तुम्ही भर दुपारी वगैरे या गार्डनमध्ये फिरू शकता, बसू शकता, गप्पा गोष्टी करू शकता. फॅमिलीसोबत, मित्रमैत्रिणींच्या सोबत इथं आलात तरीही तुम्ही अगदी मनसोक्त एन्जॉय करू शकता. आणि इथला या कोकणच्या जैवविविधतेचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. सुंदर असं हे पाळंदे बीच आहे. पाळंदे हर्णे येथील कल्पवृक्ष होमस्टे आहे हा इथं. परंतु इथं येण्यापूर्वी तुम्हाला बुकिंग करणं हे आवश्यक आहे. आणि इथं तुम्ही सु स्वच्छ सुंदर असा समुद्र इथून पाहायला मिळतो, जिथं गर्दी गोंगाट अजिबात नाही आहे. आणि आजूबाजूला खूपसे रिसॉर्ट्स पण इथं पाहायला मिळतात. त्यामुळं अगदी दूरवरची अशी ही जागा नाही आहे, तुम्हाला लगेच सापडणारा असा हा स्टे होम आहे. सुंदर स्टे होम आहे. आम्ही खूप इथं एन्जॉय केलेला आहे, जेणेकरून आम्ही चांदण्या रात्रीतसुद्धा इथं गप्पा टप्पा केलेले आहेत, खेळ खेळलेले आहेत विविध. आणि समुद्र अगदी समोर असल्यामुळं सदैव समुद्राची गाज ही तुम्हाला कुठूनही इथं ऐकू येते. आणि रूमच्या बाहेर आला की तुम्हाला नजरेस पडतो तो फक्त स्वच्छ सुंदर असा समुद्र किनारा. स्वच्छ रूम्स उपलब्ध आहेत आणि समुद्रकिनारासुद्धा इथं स्वच्छच आहे. तर जरूर भेट द्या तुमच्या कोकण ट्रिपमध्ये पाळंदे हर्णे या होमस्टेला. व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद.